आणि सागर देवकातेच्या कुस्तीसाठी सागर देवकाते हात वरती करा आपण. आणि पृथ्वीराज खडके पुणे ही कुस्ती माननीय श्री अशोक नाना जगताप ते आपण आखाड्यावरती यायचं आहे. शाबास. रणजित रक्ते आपण असाल तर आत या. सलामीला पट्टाला लागलेला आहे पृथ्वीराज. तो हल्ला धुडकवला आणि छातीचा बोजा पाठीवरती टाकून पाठीवरती आलेला आहे सागर देवकाते केतकी निमगावचा. पृथ्वीराज खडके भिगवणचा. तो देवकी नंदनी आहे, तो यशोदेचा का नाहीये. तो भिगवणलाही सराव करतो आणि पुण्यालाही सराव करतो. तसा सागर देवकाते निमगावलाही सराव करतो आणि गंगावेशलाही सराव करतो कोल्हापूरला. राशीनकर दंडे वस्ताद उपस्थित आहे तिथं. पाठीमागच्या आठवड्यातच फार मैदान मोठं आयोजित केलं होता. देशमुखवाडी राशीन दंडे वस्ताद सर्व यात्रा कमिटी कुस्ती कमिटी हजर आहे. त्यांना विनंती आपण आखाड्यावरती यायचं. आपलं सहर्ष स्वागत आहे. एका तगड्या कुस्तीला तगड्या पंचांची नियुक्ती झालेली आहे. ॲडव्होकेट सतीश दादासो महानवर व गणेश नारायण रक्ते यांच्या वतीनं 31,000 रुपये इनामाची कुस्ती पलीकडे लागली. राष्ट्रीय पदक विजेते दोन्ही पैलवान आज एकमेकासमोर ठाकलेले आहेत. रोहन गेवडे शिवराम दादा तालीम पुणे भगव्या लांगेचा आणि तांबड्या लांगेचा तुषार देशमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. आता खरं वाटत नाही का वाली सुग्रीवाची लागल्यासारखी वाटत नाही का? सागर देवकाते म्हणतात त्याला. एका चांगल्या मल्लावरती चांगला विजय मिळवला आणि सागर देवकाते केतकी.